राहुल गांधींनी खरी गोष्ट आहे की सीएसडीएस ने जो डेटा दिला होता आणि ज्या डेटावर आधारित इलेक्शन कमिशनवर राहुल गांधींनी आरोप केले होते आणि आमच्याही लेजिटिमेटली निवडून आलेल्या सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं आज सी एस डी त्या संदर्भात ट्विट करून आमचे आकडे चुकीचे होते याबद्दल माफी मागितलेली आहे आणि ते सगळे आकडे परत घेतलेले आहेत आता प्रश्न एवढाच आहे की त्याच्यावर आकांड तांडव करणारे राहुल गांधी माफी मागतील का मला बिलकुल अपेक्षा नाही कारण राहुल गांधी हे एक प्रकारे जसं सिरियल किलर असतात तसे ते सिरियल लायर आहेत त्याच्यामुळे ते रोज खोटं बोलतील याच्यानंतरही हेच आकडे ते मारतील जिच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही पण जनतेच्या समोर मात्र आज या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे बाकी शेतीच्या संदर्भात पंचनाम्याचे निर्देश दिले आहेत तिथे नीट पंचनामे करून त्या संदर्भातली एनडीआरएफ प्रमाणे मदत ही केली जाईल बारा ते चौदा लाख एकर जमीन ही त्या ठिकाणी त्याच्यावरची पिकं जी आहेत ती बाधित झालेली आहेत काही प्रमाणात जनावरांचं नुकसान झालेलं आहे विशेषतः आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जी काही ढकफोटफोटी सदृश परिस्थिती झाली त्याच्यामध्ये आठ लोकांचा जवळपास मृत्यू झालेला आहे त्यामुळे ती देखील एक अतिशय वाईट अशा प्रकारची घटना घडलेली आहे ओवरऑल आता परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे मुंबईमध्येही मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली काही भागामध्ये जवळपास तीनशे एम एमपर्यंतची अतिवृष्टी ही झालेली आपल्याला पाहायला मिळाली म्हणजे एक प्रकारे ज्याला आपण रेकॉर्ड पाऊस म्हणतो अशा प्रकारचा पाऊस पडलेला आहे त्यामुळे काही प्रमाणात काही ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेलं आपण बघितलं पण त्यानंतर मात्र तिथलं पाणी रिसीड होऊन तिथला ट्रॅफिक सुरू केलेलं आहे जी आपली ट्रेन आहे मुंबईची लाईफलाईन ज्याला आपण म्हणतो अशी आपली जी लोकल आहे सबअर्बन रेल्वे याचं देखील जे काही प्रवासी वाहतूक आहे ती थोडी धीमी झालेली आहे काही ठिकाणी ती लेट चाललेली आहे पण आता बहुतांश ठिकाणी ती चाललेली आहे पाणी हळूहळू कमी होत आहे विशेषतः मिठी नदी जी आहे ही धोका पातळीवर त्या ठिकाणी गेल्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये चार पाचशे लोकांना आपल्याला तिथनं इव्हॅक्युएट करावं लागलं पण आता तिचंही पातळी हळूहळू कमी होते पण पुन्हा पुढच्या काळामध्ये पावसाचे काही त्या ठिकाणी भाकितं किंवा पावसाच्या संदर्भातले फोरकास्ट हे काही देण्यात आलेले आहेत त्यामुळे आपण या सगळ्या परिस्थितीवर नजर ठेवून आहोत आपले जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदेजी हे स्वतः त्या ठिकाणी रस्त्यावर जिथे प्रॉब्लेम्स आहेत तिथे गेलेले आहेत मिठी नदीवर देखील ते गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे आपल्याला चा कल्पना आहे आपण सुट्टी देखील दिलेली दे आहे जेणेकरून लोकांवर जाण्याचा ताण पडू नये आणि जास्तीत जास्त लोकांना वर्क फ्रॉम होम देखील जिथे शक्य आहे तिथे करण्याच्या संदर्भातले निर्देश आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि आत्ता या क्षणी परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे पण पुन्हा पाऊस आणि संध्याकाळी हायटाईट देखील आहे त्यावेळी परिस्थिती अजून मला असं वाटतं क्लोजली वॉच आपल्याला करावी लागेल आणि त्यासंदर्भातल्या उपाययोजना

त्याचं जे मॅनेजमेंट त्या राज्यांसोबत करावं लागतं ते मॅनेजमेंट आपण चांगल्या पद्धतीनं करतो आहोत बऱ्यापैकी बाजूची देखील आपल्याला त्या ठिकाणी जी काही मदत करायची ती मदत करतायत आत्ता विशेषतः चिंता आपल्याला हिपर्गीची आहे आणि त्याच्यात त्यांनी विसर्ग सुरू केला आहे पण तो अधिक करावा अशा प्रकारचे त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे आपल्याला वाटतं तर ते त्यांच्याशी आपला व्यवहार चाललेला आहे आणि तेलंगणासोबतही योग्य प्रकारचं आपला त्या ठिकाणी संपर्क चाललेला आहे काही कॅचमेंट्स मात्र असे आहेत की जे कंट्रोल कॅचमेंट्स नाही आहेत काही कॅचमेंट्स अनकंट्रोल्ड अनकंट्रोलड कॅचमेंट्स आहेत त्या कॅचमेंटमध्ये जरा जास्त आपल्याला धोका आहे तर त्याच्याहीकडे आपण लक्ष ठेवणार मिठीनदी मध्ये जो प्रत्येक प्रश्न उपस्थित होतोय की मुंबईमध्ये पाऊस झाला मान्य तर तीनशे एम एल झाल्यामुळे एवढं झालंय तर तिथल्या परत तिथलाच प्रश्न काय आहे गार्डन आणि प्लास्टिक वगैरे या गोष्टी असं दोन्ही गोष्टी याच्याकरता आहे एक तर तीनशे एम एम पाऊस ज्यावेळेस होतो त्यावेळेस हा मोठा पाऊस मानला जातो हा काही रेग्युलर पावसापेक्षा किंवा अतिवृष्टीपेक्षा ही एक प्रकारे जास्ती पाऊस आहे पण त्यासोबत मागच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की मिठी नदीचं काय झालं म्हणजे त्याच्यामध्ये कशा प्रकारे घोटाळे झाले याच्या आता सुरस आणि चमत्कारी कथा आपल्यासमोर येत आहेत त्याच्यामुळे पूर्वीच्या काळात मिठी नदीमध्ये गाळ काढण्याच्या नावावर ज्यांना काम दिलं होतं त्यांनी काय काय केलं आहे हे आता समोर आलं आहे तर नव्याने ती कामं हातामध्ये घेऊन राज्य सरकारने महानगरपालिकेला आदेश दिला आहे आणि महानगरपालिका नव्याने आता ते कामं करते सर वसेर महानगर वसे पालघर या भागामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी आहे अहमदाबाद हायवे सुद्धा साहेब ही आपण कालपासूनच या संदर्भातली माहिती दिलेली आहे कारण हा सगळा भाग रेड अलर्ट आहे आपल्याला माहिती आहे की जो पूर्वी महासागर आहे महासागराचा पूर्वी जो, जो भाग आहे याच्या भागामध्ये एक लो प्रेशर बेल्ट तयार झालेला आहे बंगालच्या उपसागराच्या भागामध्ये एक लो प्रेशर बेल्ट उप तयार झालेला आहे आणि जोपर्यंत हा लो प्रेशर बेल्ट आहे तोपर्यंत अतिवृष्टी संभावित आहे आणि म्हणूनच इकडे रेड अलर्ट दिलेला आहे रेड अलर्टप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे काही अडचणी या निर्माण होत आहेत कारण आपल्याला माहिती आहे की आपलं सगळं जे काही डिझाईन असतं हे नॉर्मल प्लस टेन पर्सेंटचं असतं पण ज्यावेळेस अतिवृष्टी होते त्यावेळेस काही काळ डिसरप्शन्स निर्माण होतात ते डिस्ट्रप्शन्स कसे दूर करायची अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतो आणि म्हणूनच आपण यावेळी दर तीन तासांनी लोकांना अलर्ट देतो की कुठे पाऊस पडणार आहे किती पाऊस पडणार आहे काय केलं पाहिजे अर्थात इतकं असताना देखील शेवटी लोकांना काही कामं असतात ट्रान्सपोर्टेशनचे काही विषय असतात काही लोकांचं त्या ठिकाणी महत्वाच्या कामांनी जाणं येणं असतं त्यामुळे अशा प्रकारचे रस्ते तुमतात त्यावेळेस त्यांना अडचणी होतात पण त्या वेगानं दूर करण्याचा प्रयत्न चालला आहे ऑलरेडी दोन गोष्टी केलेल्या आहेत पहिलं तर जिथे जनावरांचं नुकसान आहे घराचं नुकसान आहे किंवा दुर्दैवाने डेथ झालेली आहे त्यांच्याकरता जिल्हाधिकाऱ्यांनाच अधिकार दिले आहेत एन डी आर एफच्या नियमाप्रमाणे जिल्हाधिकारी त्यांना लगेच मदत करू शकतात त्याकरता जिल्हाधिकाऱ्यांना उणे पद्धतीनं विड्रॉ करण्याचे अधिकारही दिले आहेत त्यामुळे आता तिथे अडचण नाही आहे बाकी शेतीच्या संदर्भात पंचनाम्याचे निर्देश दिले आहेत तिथे नीट पंचनामे करून त्या संदर्भातली एनडीआरएफ प्रमाणे मदत ही केली जाईल संजय कुमार आहे त्यांनी एक ट्विट केलेलं आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस लोकसभा आणि विधानसभेचा डाटा हा चुकीचा आकडा जी त्यांनी केलेला आहे याच डाटावर राहुल गांधींनी आरोप केले गेले होते असं म्हणते ही खरी गोष्ट आहे की सी एस डी जो डेटा दिला होता आणि ज्या डेटावर आधारित इलेक्शन कमिशनवर राहुल गांधींनी आरोप केले होते आणि आमच्याही लेजिटिमेटली निवडून आलेल्या सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं आज सी एस डी एसनी त्या संदर्भात ट्विट करून आमचे आकडे चुकीचे होते याबद्दल माफी मागितलेली आहे आणि ते सगळे आकडे परत घेतलेले आहेत आता प्रश्न एवढाच आहे की त्याच्यावर तांडव करणारे राहुल गांधी माफी मागतील का मला बिलकुल अपेक्षा नाही कारण राहुल गांधी हे एक प्रकारे जसं सिरियल किलर असतात तसे ते सिरियल लायर आहेत त्याच्यामुळे ते रोज खोटं बोलतील याच्यानंतर हेच आकडे ते मारतील जिच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही पण जनतेच्या समोर मात्र आज या ठिकाणी स्पष्ट झाले महाराष्ट्र मध्ये बहुत बडे पैमाने बारिश है कल से हम लोगों ने रेड अलर्ट दिया था उस अनुसार बारिश हुई है उसके चलते कुछ जगह पर जाना और माल का नुकसान हुआ है वहाँ पर हमने सारी एहतियात बरती हुई है वहाँ पर एस और एन के लोग भी हमने तैनात किए हैं आगे भी जहाँ पर रेड अलर्ट बताया गया है वहाँ पर हम लोग कार्रवाई कर रहे हैं मुंबई में भी 300 सौ बारिश करीब करीब हुई है जिसके कारण कुछ डिस्ट्रप्शन निर्माण हुए लेकिन अभी पानी नीचे जा रहा है बड़े पैमाने पर इसमें भी कार्रवाइया की जा रही है मिठी नदी में आ, उसके लेवल ऊपर जाने के कारण वहाँ के कुछ लोगों को इवैक्यूएट किया था लेकिन अब मिठी नदी की लेवल भी नीचे जा रही है लेकिन आने वाले कुछ घंटों में अभी भी रेड अलर्ट मुंबई में है और कोकण के इलाकों में और घाट के इलाकों में सब जगह रेड अलर्ट है कुछ जगह ऑरेंज अलर्ट भी है तो उनको भी आ, किस प्रकारचे अहतियात भरत नाही हे बघायला गेम नाही मला असं वाटत की खर तर ही बिनविरोधच करायला पाहिजे होती आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या उच्च पदांच्या संदर्भात एक चांगलं चित्र त्या ठिकाणी गेलं असतं कारण युपीए हे माहितीच आहे इंडिया आघाडीला की त्यांच्याकडे मतही नाही बहुमतही नाही त्यांचा उमेदवार हरणारच आहे तर त्यापेक्षा जर एकत्रितपणे केलं असतं तर एक चांगलं चित्र गेलं असतं पण ठीक आहे आता मला माहीत नाही त्यांनी कोण उमेदवार दिला से को इंडिन इंडिन बोल दिया उसके ऊपर बोल दिया काही विषय दुसरे बोलू पहिल्यांदा तर आपल्याला कल्पना आहे की भारतीय रेल्वेच्या माध्यमातनं गणेशोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी विशेष ट्रेन चालवल्या जातात आणि मोठ्या प्रमाणात लोकांना कोकणात जायचं असतं किंवा इतर सगळ्या भागांमध्ये जायचं असतं तर यावर्षी आम्ही केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजी यांना विनंती केली होती की के आपण जास्तीच्या गाड्या सोडा कारण लोकांची अडचण होते लोकांना मोठ्या प्रमाणात जायचं असतं गर्दी होते तिकीटं मिळत नाही आणि मला हे सांगताना आनंद वाटतो आहे की माननीय अश्विनी वैष्णवजींनी मला हे पत्र या ठिकाणी पाठवलं मी नंतर आपल्याला रिलीज केली आणि त्यांनी त्यात सांगितलं आहे की मागील वर्षीपेक्षा जास्त म्हणजे जवळपास तीनशे सदुसष्ट ट्रिप्स आता यावर्षी त्यांनी प्लॅन केलेले आहेत मागील वर्षीपेक्षा मोठ्या प्रमाणात ही वाढ आहे आणि याच्यामुळे कोकणात जाणारे जे आमचे मुंबईकर आहेत कोकणात राहणारे किंवा इतर भागातही जाणारे जे लोक आहेत यांना मोठ्या प्रमाणात रेल्वेची व्यवस्था उपलब्ध होणार आहे आणि म्हणून मी माननीय अश्विनी वैष्णवजी आणि माननीय प्रधानमंत्री मोदय या दोघांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या सगळे हे जे काही मुंबईत राहणारे पूर्वी ज्याला आपण चाकरमाने म्हणायचो किंवा सगळे कोकण कोकणात राहणारे पण मुंबईकर अशा लोकांकरता खूप मोठ्या प्रमाणात ही व्यवस्था त्यांनी केलेली आहे म्हणून मी त्यांचे आभार मानतो